इथे मी सुक्कं खोबरं भाजून घेतलेलं आहे. दोन कांदे ते पण ते सुद्धा भाजून घेतलेले आहे. थोडेसे फुटाणे, आलं, लसूण. आता हे आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. आता याची आपण व्यवस्थित मऊपैकी पेस्ट बनवून घेतलेली आहे. हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. इथे मी ही पाच अंडी उकडून घेतलेली आहेत. त्यांना थोडं थोडंसं कट करून आणि यांना फ्राय करून घेऊ. आधी कढईत तेल टाकलं आहे आणि त्याच्यात थोडीशी हळद आणि लाल तिखट टाकून द्यायचं आणि जे आपली उकडलेली अंडे आहेत ते फ्राय करून घ्यायचे. याच्यात वरून थोडंसं मीठ टाकायचं. हे अंडे आता फ्राय झालेले आहेत. लगेच त्याच कढईत आपण तेल टाकून घेऊ. त्यात थोडीशी हळद, कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि अंडा करी मसाला टाकून घेऊ आणि हलवून घेऊ व्यवस्थित त्याला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. आता मसाल्यात आपण वाटणाची पेस्ट टाकून घेऊ आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. वाटणाला असं साईडने व्यवस्थित थोडंसं तेल सुटलेलं पाहिजे ना आपलं, मग ती भाजी छान लागते आणि तिला तरीसुद्धा खूप छान येते. आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता साईडनी तेल सुटलं आहे त्याला. आता त्याच्यात पाणी टाकून घेऊ. तुम्हाला किती घट्ट पातळ लागते त्याच्यावर तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. मीठ टाकून घेऊ. आता याला उकळी येऊसर ठेवून द्यायचं. छान अशी याला उकळी आली की याच्यात आपण जी अंडी फ्राय केली होती ती अंडी सोडून द्यायची.
अशा एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही ही अंड्याचं कालवण बनवू शकता. खायलासुद्धा खूप, याची चवसुद्धा खूप छान लागते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे लागतं ते. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you guys, bye bye.